फ्रेंड्स, मी विशाखा, Global Online Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या सेशनमध्ये आपल्याला राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर युनिव्हर्सिटी म्हणजेच RTMNU या युनिव्हर्सिटीच्या PhD entrance टेस्टसाठी जी एक्झाम आपली 15 फेब्रुवारीला होणार आहे, या एक्झामला टार्गेट करत आपण रिसर्च मेथडॉलॉजीचं प्रिपरेशन सुरू केलेलं आहे. MCQ through preparation आपण करणार आहोत, ज्याचं याचं आपलं सहावं लेक्चर आहे. So let's start with today's session. Session start करण्यापूर्वी एक इम्पॉर्टंट सूचना किंवा संधी आहे त्या स्टुडंटसाठी जे स्टुडंट्स यावर्षीची एक्झाम टार्गेट करत आहेत. ही RTMNUची पेट एक्झाम ज्यांना खरंच क्रॅक करायचं आहे त्यांच्यासाठी स्पेशल पार्ट ए जो आहे रिसर्च मेथडॉलॉजीचा, त्यासाठी आम्ही एक फुल कोर्स घेऊन आलो आहोत जो तुम्हाला देईल गॅरंटीड सिलेक्शन. कारण या फुल कोर्समध्ये आम्ही घेणार आहोत संपूर्ण अभ्यासक्रम मॉक टेस्ट, संपूर्ण अभ्यासक्रम notes, video lectures plus daily live lectures and 1500 plus MCQ PDF मिळणार आहे, ज्याच्यामध्ये पूर्णपणे सेक्शन एचं प्रिपरेशन तुमचं इकडे होणार आहे आणि 50% जे मार्क्स तुम्हाला आवश्यक असणार आहेत त्या या पार्टमधून मिळतील, काही मिळतील आणि थोडे मार्क्स तुम्ही सेकंड पार्टमध्ये मिळवलात तरी देखील तुमचं पासिंग क्रायटेरिया तुम्ही अचीव्ह करता आणि तुम्ही या एक्झाममध्ये क्वालिफाय होण्यासाठी गॅरंटीड पात्र ठरता. ठीक आहे. सो या फुल कोर्सची फीस फक्त 799 रुपये आहे आणि इकडे दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करून तुम्ही लगेचच कोर्सला जॉईन होऊ शकता. सो लगेच जॉईन व्हा. याची बॅच जी आहे ती 27 डिसेंबरला स्टार्ट होत आहे. सो आपलं नाव तिथे लगेच नोंदवा आणि प्रिपरेशनला सुरुवात करा.
आजचा प्रश्न बघूया पहिला. Social science research dash dash problems. सामाजिक विज्ञान संशोधन डॅश डॅश समस्या. तर सामाजिक विज्ञानामध्ये समस्यांचं काय होतं हे आपल्याला सांगायचंय. ऑप्शन्स आहेत एक्सप्लेन करतात म्हणजे सोशल सायन्स हे प्रॉब्लेम्स एक्सप्लेन करतं, की डायग्नोसिस करतं म्हणजे निदान करतं त्या प्रॉब्लेम्सचं, की रिकमेंड करतं की प्रॉब्लेम्स काय असायला पाहिजे सोशल सायन्स, का सोशल सायन्स हे प्रॉब्लेम्स फॉर्म्युलेट करतं, तयार करतं. तर यामध्ये आपल्या ऑप्शन्स पैकी करेक्ट आन्सर असणार आहे बी, डायग्नोसिस, निदान. म्हणजे सोशल सायन्स रिसर्च काय करतो, तो प्रॉब्लेम्सचं डायग्नोसिस करतं, निदान करतं, नेमका हा प्रॉब्लेम काय आहे, त्याचं मूळ काय आहे किंवा तो कशामुळे निर्माण झालेला आहे, यावरती सोल्युशन काय काढलं पाहिजे, याचं निदान जे आहे ते सोशल सायन्स रिसर्चचं करत असतो. तर सोशल सायन्स रिसर्च काय आहे ते बघूया आपण. Social science research is the activity of gathering, analyzing and interpreting information for a variety of social, economic, educational and political purpose. तर सोशल सायन्स रिसर्च जो आहे ती एक ऍक्टिव्हिटी आहे, कशाची, तर आपली जी माहिती आहे ती एकत्रित करण्याची, त्याच्यावर विश्लेषण करण्याची, त्याला योग्य प्रकारे विभागणी करून त्याचं विश्लेषण करणं, कशामध्ये, तर व्हरायटी ऑफ सोशल म्हणजे सामाजिक दृष्टिकोन वेगवेगळे किंवा समाजामधले जे वेगळेपण आहे ते त्याच्यासाठी किंवा आर्थिक घटकांसाठी किंवा आपले जे शैक्षणिक घटक आहेत किंवा राजकीय घटक आहेत, हेतू आहेत, त्यांच्याबद्दलचे जे इन्फॉर्मेशन आहे ते गोळा करणं ही ऍक्टिव्हिटी आहे सोशल रिसर्च म्हणजे, असं आपण सांगू शकतो. तर थोडक्यात काय, सोशल रिसर्च म्हणजे ऍक्टिव्हिटी आहे सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आणि राजकीय हेतूंची माहिती गोळा करण्याची किंवा त्यांच्याबद्दलची माहिती गोळा करण्याची. Social science research provides authentic information to the people that are scientifically proven so that end users can rely upon it. It also helps us to finding the solution to different social problems. The social science research आपल्याला काय माहिती देतं? एक ऑथेंटिक इन्फॉर्मेशन देतं, म्हणजे अधिकृत माहिती ज्याला आपण म्हणतो ती माहिती आपल्याला सोशल सायन्स देतं, कारण ते ऑलरेडी सायंटिफिकली प्रूव्ह असतं. जे आपण एंड युजर असतो त्याला ती माहिती विश्वसनीय वाटते किंवा विश्वसनीय असते, त्यावर तो व्यक्ती आपण म्हणजे रिले करू शकतो, विश्वास ठेवू शकतो, त्याच्यावर तो अवलंबून राहू शकतो. It also helps us to finding the solution in the different social problems. मग हे काय आहे, आपल्याला वेगवेगळे डिफरंट जे आपले प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यावरती उपाय शोधण्यासाठी देखील उपयोगी येतात हे सोशल सायन्स रिसर्चेस. तर सोशल सायन्स रिसर्च मधला एखादा एक्झाम्पल असं आहे की आपण जो सेन्सस दरवर्षी दर 10 वर्षांनी होत असतो, जनगणना ज्याला म्हणतो आपण, तो एक सर्वे रिसर्च आहे जो सोशल सायन्स रिसर्च मध्येच येतो. मग त्याचं माहिती काय आहे की लोकांची जनगणना होते, म्हणजे लोक किती रोजगार आहेत, किती शैक्षणिक आहेत, ही सगळी जी माहिती आहे ती त्या सर्वे रिसर्च मध्ये येते. आणि मग ती माहिती आपण कुठे वापरतो, तर एखादी योजना काढण्यासाठी किंवा एखाद्या ठिकाणी प्रॉब्लेम निर्माण झाला असेल, सोशल प्रॉब्लेम ज्याला म्हणतो, सामाजिक तंटा किंवा एखादा जातीय दंगली, अशा प्रकारचे जे काही प्रॉब्लेम्स होतात त्याच्यावरती उपाय शोधण्यासाठी मग या प्रकारचे सर्वे जे झालेले आहेत ते आपल्याला उपयोगी ठरतात. मग हे सोशल सायन्स रिसर्च कशासाठी उपयोगी पडतात आपल्याला, की डिफरंट प्रॉब्लेम्स वरती सोल्युशन शोधण्यासाठी. Other distinguishing characteristics of social science research includes, म्हणजे अजून वेगळी वैशिष्ट्य काय आहेत सोशल सायन्स रिसर्चची, तर collaboration with colleague to gather data and publish research. Research publish करताना याच्यामध्ये आपण कलिग सोबत कोलॅबरेशन करू शकतो, म्हणजे एकत्रित माहिती एकत्र दोघ जण एकत्र येऊन डेटा कलेक्ट करू शकतात, कारण ह्याचा सेम डेटा असणार आहे, त्यामुळे दोघ जण एकत्र करून देखील आले, एकत्र येऊन जरी त्याचा डेटा कलेक्ट केला तरी त्याच्यामध्ये काहीही बदल होणार नाही. Reliance upon raw data such as statistics, survey result, observation and interviews. त्याच्यामध्ये आपण रॉ डेटावर देखील विश्वास ठेवू शकतो, म्हणजे सांख्यिकी असो किंवा सर्वे असो, निरीक्षण असो किंवा इंटरव्ह्यू असो, तर या प्रकारच्या गोष्टींवरती देखील आपण अवलंबून राहू शकतो किंवा त्याला आपण विश्वास ठेवू शकतो. हे सोशल सायन्स रिसर्च कॅरेक्टरिस्टिक्स आहे असं आपण म्हणू शकतो.
नेक्स्ट क्वेश्चन आहे सेकंड नंबरचा, the method by which a sample is chosen. एक पद्धत ज्यावर नमुना निवडला जातो. तर नमुना निवडीचा हा एक वेगळा प्रश्न आहे जो आपल्या या सेशनमध्ये आलेला आहे, पण आपण घेऊयात हा क्वेश्चन जो आहे की सॅम्पल चूजन करण्याचे सॅम्पलची एक पद्धत कुठली आहे आपल्याला दिलेल्या ऑप्शन्स पैकी. ऑप्शन्स आहेत युनिट, डिझाईन, रचना, रॅन्डम, यादृच्छिक, सेन्सस म्हणजे जनगणना. त्याचं करेक्ट आन्सर आहे सी, रॅन्डम, यादृच्छिक. तर हा एक प्रकार आहे आपला सॅम्पल निवडण्याची एक मेथड आहे. रॅन्डम पद्धतीने आपण सॅम्पल निवडतो. रॅन्डम म्हणजे काय, एकानंतर एक किंवा कोणत्याही सेम व्यक्तींना 10 व्यक्ती समान आहेत त्यातल्या 2, 3, 4 अशा व्यक्ती निवडणार, रॅन्डम व्यक्ती आपण निवडायच्या, म्हणजे ही एक सॅम्पलची मेथड आहे. तर आपला क्वेश्चन होता की कोणत्या सिम्पलचा सॅम्पल निवडण्याची पद्धत आहे. तर आपला करेक्ट ऑप्शन आलं होतं सिम्पल रॅन्डम. रॅन्डम सॅम्पलिंग जे आहे, रॅन्डम जी पद्धत आहे ती सॅम्पल निवडण्याची आहे. तर आपल्याला स्क्रीनवर दिसत आहेत दोन प्रकार आहेत, probability sampling and non probability sampling. हे सॅम्पलिंगच्याच पद्धती आहे. तर प्रोबॅबिलिटी सॅम्पलिंग मध्ये सिम्पल रॅन्डम सॅम्पलिंग येतं, जे आपल्याला विचारलं होतं ऑप्शन्स मध्ये रॅन्डम सॅम्पलिंग पद्धत, ते आपलं आन्सर आलं होतं. तर ती रॅन्डम सॅम्पलिंग पद्धत काय आहे की it is a subset of statistical population in which each member of the subset has an equal probability of being chosen. याच्यामध्ये प्रत्येक मेंबरला सिलेक्ट होण्याची संधी मिळते किंवा जे सेट केलेले आहेत त्यातून प्रत्येक व्यक्ती म्हणजे सिलेक्ट होऊ शकतो, त्याला चान्सेस भेटतात की तो सिलेक्ट होऊ शकतो सिम्पल रॅन्डम सॅम्पलिंग मध्ये. तर प्रोबॅबिलिटी सॅम्पलिंग मध्ये stratified random sampling, systematic sampling, cluster sampling and multi stage sampling हे प्रकार पडतात. जेव्हा आपल्याला नेक्स्ट लेक्चरमध्ये हे प्रकार येतील तेव्हा आपण त्याला डिटेलमध्ये समजून घेऊया. पण सध्या सिम्पल रॅन्डम सॅम्पलिंग ही एक प्रोबॅबिलिटी सॅम्पलिंग मधली सॅम्पलिंग पद्धत आहे ज्याच्यामध्ये इक्वल चान्सेस असतात प्रत्येक मेंबरला सॅम्पल म्हणून चूज होण्याचे. नॉन प्रोबॅबिलिटी सॅम्पलिंग मधले कुठले कुठले प्रकार आहेत? Purpose sampling, convenancing sampling, snowball sampling and quota sampling. तर हे आपल्याला लक्षात राहिलं पाहिजे. दोन मेन टाइप्स आहेत जे आहेत प्रोबॅबिलिटी आणि नॉन प्रोबॅबिलिटी, आणि त्याच्यामध्ये मग हे सब पॉइंट्स किंवा सब टाइप्स असं म्हणू शकतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे थर्ड नंबरचा, basing conclusions without any bias and value judgment is dash dash. कोणताही पक्षपात न करता किंवा निष्कर्ष करता निष्कर्ष काढणे व मूल्य निर्धारण करणे म्हणजे काय? ऑप्शन्स आहेत ऑब्जेक्टिव्हिटी वस्तुस्थिती, स्पेसिफिसिटी विशिष्टता, व्हॅल्यूज मूल्ये, फॅक्ट्स म्हणजे तथ्ये. तर व्हॅल्यूज तर नसणार आहेत की कन्क्लुजन काढणे आणि जजमेंट करणे याच्यामध्ये व्हॅल्यूज नाही आहेत, फॅक्ट्स देखील नाही आहेत. मग विशिष्टता किंवा ऑब्जेक्टिव्हिटीमध्ये आपला एक करेक्ट आन्सर असलं पाहिजे. मग कोणताही पक्षपात न करता एखादा निष्कर्ष काढणे किंवा मूल्य निर्धारण करणे म्हणजेच त्याच्यामध्ये एक खरेपणा असणे, वस्तुस्थिती जशीच्या तशी मांडणे. मग इथे आपलं करेक्ट आन्सर काय असणार आहे?
ए, ऑब्जेक्टिव्हिटी, वस्तुस्थिती. तर basing conclusion without any bias and value judgement is objectivity. ऑब्जेक्टिव्हिटीची थोडक्यात ही एक व्याख्या केलेली आहे की ज्याच्यामध्ये कुठलाही पक्षपात होत नाही आणि निष्कर्ष काढला जातो, मूल्यनिर्धारण केलं जातं पक्षपात न करता, म्हणजे ऑब्जेक्टिव्हिटी. तर ऑब्जेक्टिव्हिटी म्हणजे काय? Objectivity refers to the reality external to the mind as relating to the external object. म्हणजे जे रियालिटी बाहेर आहे तीच आपल्या डोक्यात असणं किंवा बाहेरच्या गोष्टींशी ती आपण रिलेट करत असतो. Objective research findings are thus ones that any other researchers performing the observation. तर याच्यामधले फाइंडिंग्स काय असतात? जे आपण निरीक्षण केलेलं असतं तेच फाइंडिंग्स असतात. Or the same researcher using different methods could also arrived at. म्हणजे जेव्हा दुसरा रिसर्चर त्याच विषयावरती किंवा त्याच वस्तूवरती रिसर्च होत असेल तेव्हा त्याचाही रिझल्ट सेम येणार आहे दुसरी पद्धत वापरून देखील. मग हे काय असणार आहे? त्या गोष्टीबद्दलची ऑब्जेक्टिव्हिटी असणार आहे किंवा वस्तुस्थिती असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे फोर्थ नंबरचा, research is classified on the basis of dash dash and method. संशोधन आणि पद्धतीच्या आधारे वर्गीकृत केले आहे. संशोधन डॅश डॅश आणि पद्धतीच्या आधारे वर्गीकृत केले आहे. तर कशा कशाच्या आधारे संशोधन हे वर्गीकृत केलं जातं हे आपल्याला सांगायचं आहे. त्याच्यामध्ये पद्धती हे एक आपल्याला ऑप्शन दिलेलं आहे, म्हणजे ऑप्शन सी जे आहे आपलं मेथडॉलॉजी ते तिथून कट होणार आहे. मग आपल्याला option purpose, intent and techniques या तीन पैकी आपल्याला करेक्ट आन्सर सांगायचा आहे ज्याच्यामध्ये रिसर्च हा वर्गीकृत होतो. तर आपलं करेक्ट आन्सर आहे पर्पज, हेतू. Research is classified on the basis of purpose and method. तर हेतू काय आहे आपला रिसर्चचा आणि त्याच्या पद्धती कुठल्या कुठल्या आहेत या दोन्हीवरती आपण वर्गीकरण करू शकतो. तर पर्पज आणि मेथड्स याद्वारे आपण संशोधनाचं वर्गीकरण करू शकतो, संशोधनाच्या प्रकारांचं वर्गीकरण करू शकतो. Classification of research by purpose research and development research brings new information to the light. Classification जेव्हा करतो आपण रिसर्चचं, जेव्हा पर्पज रिसर्च आणि डेव्हलपमेंटल रिसर्चचं, तेव्हा आपल्याला नवीन इन्फॉर्मेशन आपल्यासमोर येत असते, ज्याच्यामध्ये नवीन प्रोडक्ट बद्दल मूल्यांकन होत असतं किंवा त्याच्याबद्दलचं इंटरॅक्शन आपल्याला त्याच्यामध्ये होत असतं. हे या प्रकारचा रिसर्च जो आहे तो एक फॉर्मेटिव्ह असतो. फॉर्मेटिव्ह म्हणजे काय, तर collecting evaluative information about the product, म्हणजे मूल्यांकन करणारी माहिती याच्यामध्ये आपल्याला मिळते. It is being developed with the aim of using such information. याच्यामध्ये काहीतरी एम असतं, म्हणजे हेतू असतो की याच्यामध्ये ही माहिती आपल्याला मिळेल, ते मिळवणं किंवा मॉडिफाय करणं, इम्प्रूव्ह करणं, डेव्हलपमेंट प्रोसेस करणं म्हणजे विकास घडवून आणणं, या प्रकारची गोष्ट म्हणजे काय, तर फॉर्मेटिव्ह म्हणजे मूल्यांकन करणं, डेव्हलपमेंट किंवा माहिती मिळवण्यामध्ये काहीतरी एम असणं, त्याला मॉडिफाय, इम्प्रूव्ह करून त्याच्यामध्ये विकास घडवून आणणं, ह्याला फॉर्मेटिव्ह म्हणतात. मग हे जे रिसर्च क्लासिफिकेशन करतो आपण तर ते रिसर्च कसे असतात, आपले फॉर्मेटिव्ह असतात.
नेक्स्ट क्वेश्चन आहे फिफ्थ नंबरचा, facts or informations are analyzed and critical evaluation is made in. तथ्ये किंवा माहितीचे विश्लेषण केले जाते आणि त्यामध्ये महत्त्वपूर्ण मूल्यांकन केले जाते. कशामध्ये? आपल्याला ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यापैकी सांगायचं आहे. ऑप्शन्स आहेत सर्वे, सर्वेक्षण, ॲक्शन रिसर्च, कृती संशोधन, अनालिटिकल रिसर्च, विश्लेषणात्मक संशोधन, पायलट स्टडी म्हणजे वरून केलेला अभ्यास. पायलट स्टडी म्हणजे कशाला म्हणतो आपण की जो वरवर केलेला असतो, केस स्टडीनी वगैरे अभ्यास करतो आणि मग डीपमध्ये त्याला आपण अभ्यास करायला घेतो, तर तो पायलट स्टडी असतो. सर्वे म्हणजे जो आपण सर्वेक्षण करतो. ॲक्शन रिसर्च, कृती संशोधन हा एक आपला प्रकार आहे संशोधनाचा, रिसर्चचा टाईप आहे. अनालिटिकल रिसर्च, विश्लेषणात्मक संशोधन हाही आपला एक संशोधनाचा टाईप आहे. तर यापैकी करेक्ट जे आन्सर आहे ते आहे ॲक्शन रिसर्च, कृती संशोधन. तर यामध्ये काय होतं, facts and information are analyse and critical evaluation is made. म्हणजे जे तथ्य आहेत आणि माहिती आहे त्याच्यामध्ये विश्लेषण केले जातं आणि त्याचं मूल्यांकन केलं जातं ॲक्शन रिसर्चमध्ये. ॲक्शन रिसर्च म्हणजे काय आहे आपल्याला बघायचं आहे. Action research is a method of systematic enquiry that teachers undertake as a researcher of their own practice. You will draw on the findings of other researchers to help develop actions and interpret the consequence. As an action researchers or teacher researchers, you will generate a research. त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे, ॲक्शन रिसर्च म्हणजे कृती संशोधन, जे कृतीतून आपल्याला समोर येतं. लास्ट लेक्चरमध्ये बघितलं की ही एक सिस्टमॅटिक एन्क्वायरी आहे, कुठलाही रिसर्च आहे तो एक सिस्टमॅटिक एन्क्वायरीच आहे. तर कृती संशोधन म्हणजे कृतीतून निर्माण झालेला रिसर्च. जेव्हा एखादा प्रोफेशनल व्यक्ती किंवा आपल्या प्रोफेशन मधून एखादी गोष्ट करतोय, कृती करतोय आणि त्याच्यामध्ये त्यांना नवीन इन्फॉर्मेशन मिळते किंवा एखादा शोध लागतोय, तेव्हा तो एक कृती संशोधन म्हणजे ॲक्शन रिसर्च आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणजे एखादा टीचर जेव्हा स्टुडंट्सच्या भविष्यासाठी किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये नवीन काहीतरी शोध लावून त्यांना शिकवण्याचा प्रयत्न करतोय, तो एक ॲक्शन रिसर्च असणार आहे. जो काही समोर प्रॉब्लेम दिसतोय तो सॉल्व्ह करण्यासाठी टीचर त्याच्यावरती उपाय शोधणार आहे, म्हणजेच तिथे जो रिसर्च होणार आहे तो ॲक्शन रिसर्च असणार आहे. तो प्रत्येक इंडिव्हिज्युअल व्यक्तीचा ॲक्शन रिसर्च असणार आहे. इथं आपल्याला उदाहरण दिलेलं आहे की एक स्कूल टीचर आहे एलिमेंटरी स्कूलची, ती तिच्यासाठी किंवा ती स्वतः एका क्लासमध्ये एलिमेंटरी स्कूलमध्ये एक प्रोजेक्ट आपल्या स्टुडंट सोबत तयार करत आहे, तर तो एक ॲक्शन रिसर्च असणार आहे. तो त्या व्यक्तीचा, त्या पर्सनचा इंडिव्हिज्युअल ॲक्शन रिसर्च असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे 6 नंबरचा, research conducted to find solutions for an immediate problem is. त्वरित समस्येवर तोडगा काढण्यासाठी केलेले संशोधन म्हणजे काय? आपण आत्ताच एक प्रश्नाचा आन्सर बघितलाय, त्यामध्ये पण हेच काही कॅरेक्टरिस्टिक्स आपल्याला दिसत होते. मग आपल्याला ऑप्शन्स काय काय दिलेले आहेत? फंडामेंटल रिसर्च, मूलभूत संशोधन, अनालिटिकल रिसर्च, विश्लेषणात्मक संशोधन, सर्वे म्हणजे सर्वेक्षण, डी ॲक्शन रिसर्च म्हणजे कृती संशोधन.
तर आपण उदाहरण पण बघितलं तर टीचर जेव्हा एखादा प्रॉब्लेम त्याला समोर दिसतोय, त्याच्यावरती सोल्युशन शोधण्यासाठी एखादा रिसर्च करतो किंवा इन्फॉर्मेशन मिळवतो किंवा त्यावर उपाय शोधतो, तेव्हा तो एक कृती संशोधन असतं, ऍक्शन रिसर्च असतो, त्या व्यक्तीचा इंडिव्हिज्युअल ऍक्शन रिसर्च असतो. म्हणजे आपलं इथं करेक्ट आन्सर काय येणार आहे? डी, ऍक्शन रिसर्च, कृती संशोधन. Research conducted to find solution for an immediate problem. प्रत्येक व्यक्ती आपल्या इमिजिएट प्रॉब्लेमसाठी सोल्युशन शोधत असतो, म्हणजे तिथं तो एक ऍक्शन रिसर्चच होत असतो एका छोट्या लेवलवरती. म्हणजे याचा आपलं करेक्ट आन्सर डी आहे. Action research is a philosophy and methodology of research generally applied in a social science. म्हणजे ऍक्शन रिसर्च ही जी एक फिलॉसॉफी आहे, ती फिलॉसॉफी अँड मेथडॉलॉजी आहे, पद्धत आहे जी सोशल सायन्स म्हणजे सामाजिक विज्ञानामध्ये वापरली जाते. It seeks transformative change through the simultaneous process of taking action and doing research. त्याच्यामध्ये काय चेंज होतात की दोन सायमल्टेनियस, सायमल्टेनियस म्हणजे एकाच वेळी दोन प्रोसेस चालू असतात, taking action and doing research. म्हणजे जेव्हा आपण ऍक्शन घेत असतो तेव्हाच ती आपोआप दुसऱ्या साईडला रिसर्च तयार होत असतं, which are linked together by critical reflection. म्हणजे जसं की सांगितलं की एका वर्गामध्ये टीचरला एका स्टुडंटमध्ये चॅप्टर रीड करण्यामध्ये प्रॉब्लेम येतोय, हा एक प्रॉब्लेम जेव्हा टीचरला दिसतो तेव्हा टीचर तो त्यावर सोल्युशन शोधतात, म्हणजे ते वाचून दाखवतात तो चॅप्टर. रीड करण्यामध्ये प्रॉब्लेम येतोय तर तो लिस्निंगमध्ये प्रॉब्लेम येणार नाही, म्हणजे टीचरने त्याच्यावरती सोल्युशन शोधलंय, म्हणजे तिथे काय झालंय, ऍक्शन रिसर्च झालेला आहे, ऍक्शन त्याच्यावर टीचरने इमिजिएट घेतलेली आहे. म्हणजे हे एक सिम्पल उदाहरण होतं, एक्झाम्पल होतं ऍक्शन रिसर्च कसा असू शकतो त्यावरचं. नेक्स्ट क्वेश्चन आहे सेवन्थ नंबरचा, research through experiment and observation is called. प्रयोग आणि निरीक्षणाद्वारे शोध घेणे हे कशाचं उदाहरण आहे किंवा ही कुठल्या प्रकारचा रिसर्च आहे आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शन आहे clinical research, experimental research, laboratory research आणि एम्पेरिकल रिसर्च. तर याच्यामध्ये ऑब्झर्वेशन आहे म्हणजे स्वतः आपण तिथे प्रेझेंट आहेत आणि एक्सपेरिमेंट पण आहे म्हणजे प्रयोग देखील आहे. मग हा एक अनुभवजन्य संशोधन असणार आहे, कारण स्वतः आपण अनुभव घेणार आहे, स्वतःच प्रयोग करणार आहे, स्वतःच निरीक्षण करणार आहे, निष्कर्ष देखील आपण स्वतःच करणार आहे. म्हणजे करेक्ट आन्सर आहे डी, एम्पेरिकल रिसर्च, अनुभवजन्य संशोधन. Empirical research is a research that is based on observation and measurement of phenomena. तर हे मोजमाप आणि निरीक्षण यावर आधारित रिसर्च आहे एम्पेरिकल रिसर्च म्हणजे. As directly experience by the researchers, म्हणजे हे स्वतः अनुभव घेतो रिसर्चर्स, म्हणून ह्याला आपण अनुभवजन्य रिसर्च असं म्हणतो. The data thus gathered may be compared against the theory of the hypothesis, but the result are still based on real life experience. जरी ह्याची थिअरी म्हणजे सिद्धांत किंवा हायपोथेसिस जे म्हणतो, गृहीतक जे म्हणतो, ते आपण जरी मांडले असतील, कम्पेअर केले असतील, डेटा गोळा केलेला असेल त्याच्यावरून, पण त्याचा एक्सपिरियन्स जो आहे तो शेवटी आपल्या सत्य लाईफवरती किंवा रिअल लाईफवरती डिपेंड करत असतो किंवा बेस्ड असतो, त्याच्यावरतीच तो अवलंबून असतो किंवा तसाच आपल्याला अनुभव येत असतो. म्हणून हा एम्पेरिकल रिसर्च आहे, अनुभवजन्य रिसर्च याला आपण म्हणतो. An experiment is conducted by using music website survey on a set of audience who are exposed to happy music and another set who are not listening to music at all, and the subject are then observed. The result derived from such result will give empirical evidence if it does not promote creativity or not. तिथे एक्झाम्पल दिलेलं आहे त्यांनी की एक्सपेरिमेंट केला आहे की वेबसाईटवरती एक सर्वे केला आहे ज्याच्यामध्ये गाणे दोन प्रकारचे लावलेले आहेत, हॅपी म्युझिक आहेत, कोण कोण या व्यक्तीला गाणे ऐकतंय, कोणते कोणते सब्जेक्ट्स आहेत जे हे ऑब्झर्व करतंय गाणे, त्याच्यामधले जे रिझल्ट आहेत, कुठले ऐकतायत कुठले नाही ऐकत आहेत, त्याच्यावरचा जो काही रिझल्ट येणार आहे तो आपला अनुभवजन्य एव्हिडन्स असणार आहे किंवा अनुभवजन्य रिसर्च असणार आहे. म्हणजेच काय, थोडक्यात जे स्वतः आपण बघणार आहेत की त्याचा रिझल्ट काय येणार आहे, कुठले लोक त्या गाण्याला लाईक करत आहेत, कुठले लोकांना तो गाणं आवडत नाहीये, फेमस होत नाहीये कारण लोकांना गाणं आवडत नाहीये. हा जो काही रिझल्ट येणार आहे तो स्वतः आपण अनुभव घेणार आहे, आपण स्वतः सर्वे करणार आहे, आपण स्वतः त्याच्यावरती बघणार आहोत. म्हणून हा एम्पेरिकल रिसर्च म्हणजे अनुभवजन्य रिसर्च आहे, संशोधन आहे असं आपण म्हणू शकतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे 8th नंबरचा, What is the aim of research in education? शिक्षणातील संशोधनाचे उद्दिष्ट काय आहे? ऑप्शन्स आहेत help in personal growth in individuals, एखाद्या व्यक्तीला वैयक्तिक वाढीस मदत करणं, help the candidate to become an eminent educationalist, उमेदवारास प्रख्यात शिक्षणतज्ञ होण्यास मदत करणे, increase job opportunities of individuals, व्यक्तीच्या नोकरीच्या संधीमध्ये वाढ करणे, increase social status of individuals, व्यक्तीच्या सामाजिक स्थितीत वाढ करणे किंवा वाढ होणे. तर मेन उद्दिष्ट याचं काय असायला पाहिजे? एखाद्या व्यक्तीचा व्यक्तिमत्व विकास वाढणे म्हणजे रिसर्च हे रिसर्चचं एम असावं का? नाही, फक्त व्यक्तिमत्वाचा विकास करणं हे त्याचं उद्दिष्ट असू शकत नाही. मग नोकरीसाठी रिसर्च करणं हे एम असू शकतं का? नाही. हा, सध्याच्या युगामध्ये त्याचं एम हे असू शकतं, पण मेन जे एम आहे रिसर्चचं ते आहे की त्या उमेदवाराला एक चांगला शिक्षण तज्ञ होण्यास मदत केली पाहिजे, म्हणजे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त नॉलेज त्याला मिळालं पाहिजे. म्हणजे याचं करेक्ट आन्सर काय आहे आपलं? B, help the candidate to become an eminent educationalist, उमेदवारास प्रख्यात शिक्षण तज्ञ होण्यास मदत करणे हे त्याचं मेन एम आहे रिसर्चचं. हे एज्युकेशनमध्ये आहे, बाकीच्या गोष्टी तर तिथे असतीलच, एम तिथे असतील, पण एज्युकेशन क्षेत्रामध्ये हे त्याचं मेन एम आहे. The primary purpose of educational research is to expand the existing body of knowledge. Exactly the knowledge म्हणजे आपलं जे ज्ञान आहे ते वाढवणं, एक्सपांड करणं हे त्याचं मेन एम आहे एज्युकेशनल रिसर्चमध्ये. By providing solutions to the different problems, म्हणजे प्रत्येक प्रॉब्लेमला सोल्युशन देऊन हे रिसर्च करण्याचं मेन एम आहे नॉलेज वाढवणं. In pedagogy while improving teaching and learning practices. जसं की आपण कम्प्युटरच्या युगामध्ये टीचिंगच्या प्रोसेस अँड लर्निंगच्या प्रोसेसमध्ये प्रॅक्टिसेस करतो आहोत, म्हणजे आपल्या एज्युकेशन रिसर्चमध्ये आपण ज्ञान वाढवतो आहोत. हा मेन पर्पज आहे रिसर्चचा. Educational research also seeks answers to the question bothering on learning motivation, development and classroom management. तर असे वेगवेगळे क्वेश्चन्स आहेत जे आपल्याला एज्युकेशनल रिसर्चमध्ये म्हणजे निर्माण होतात, पण आपण एज्युकेशनमध्ये मेन पर्पज काय आहे तर नॉलेज एक्सपांड करणं किंवा नॉलेज मिळवून देणं. जी कॅन्डिडेट आहे, जी व्यक्ती आहे तिला त्या विषयामध्ये तज्ज्ञ बनवणं, तज्ज्ञ नाही पण त्याच्याबद्दल नॉलेज सगळं निर्माण करून देणं. नेक्स्ट क्वेश्चन आहे 9th नंबरचा, which of the following best suit for action research. तर ॲक्शन रिसर्चचे पहिलेच दोन क्वेश्चन आपण बघितलेले आहे, यामध्ये करेक्ट आन्सर आपल्याला आता लगेच मिळालं पाहिजे. ॲक्शन रिसर्चसाठी खालीलपैकी कोणता सर्वोत्तम खटला आहे किंवा बेस्ट आहे या सर्वांमध्ये ऑप्शन्स पैकी? ऑप्शन्स दिलेले आहे, it is an applied research, हे एक लागू संशोधन आहे. It is a quantity research, हे एक सांख्यिक संशोधन आहे. It is a survey research, हे सर्वेक्षण संशोधन आहे. It is a population research, हे लोकसंख्येचे संशोधन आहे. तर याच्यातला करेक्ट आन्सर जे असणार आहे ते असणार आहे A, it is an applied research, हे एक लागू संशोधन आहे. तर हे याचा आन्सर का आलं? ॲक्शन रिसर्च म्हणजे काय आपण बघितलं, जेव्हा व्यक्ती एखादी इमिजिएट प्रॉब्लेमसाठी ऑप्शन शोधते, सोल्युशन शोधते, तेव्हा ते ॲक्शन रिसर्च इथे होतं, म्हणजेच ते लगेच अप्लाय करण्यासारखं रिसर्च असतं, म्हणून हे एक अप्लाइड रिसर्च आहे असं आपण म्हणू शकतो. Applied research refers to the scientific study and research that seeks to solve practical problems. तर अप्लाइड रिसर्च म्हणजे काय, ते प्रॅक्टिकल प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी मदत करतात किंवा ते निर्माण होतात. This type of research can be used in variety of ways. वेगवेगळ्या व्हरायटीज असतात, वेज असतात, त्यामध्ये हे यूज होऊ शकतं. For example, it is used to find solutions to everyday problems. म्हणजे हे जे आपल्या डेली लाईफमध्ये जे प्रॉब्लेम्स असतात त्याच्यावरती सोल्युशन शोधण्यासाठी देखील हे अप्लाइड रिसर्च असू शकतात. Cure illness and develop innovative technologies. जसं की उदाहरण त्यांनी दिलेलं आहे की क्युअर इलनेस म्हणजे आपला आजारीपणाचा एखादा आजार असेल किंवा बरं वाटत नसेल तेव्हा आपण त्याच्यावर काहीतरी उपचार शोधतो, ते अप्लाइड रिसर्च होतं. जेव्हा आपण बघतो की ताप आलेला आहे, अरे मी ही गोळी घेऊन बघतो मला बरं वाटेल, मग हा आपला अप्लाइड रिसर्च असतो. त्या गोळीने आपल्याला बरं वाटलं म्हणजे आपला निष्कर्ष चांगला निघाला, ही गोळी माझ्यासाठी चांगली आहे ताप जाण्यासाठी, तो आपला अप्लाइड रिसर्च असतो. हे छोटे छोटे उदाहरणं आहेत जे आपल्याला रिसर्चचे प्रकार समजण्यासाठी उपयोगी येतील. अप्लाइड रिसर्च आहे. अप्लाइड रिसर्च मध्ये कुठला प्रकार येणार आहे, मग कुठला रिसर्च येणार आहे तर action research. Action research is a applied research. Next question आहे 10th नंबरचा, the following are the features of good research student except. म्हणजे याशिवाय चांगल्या संशोधन विद्यार्थ्यांची वैशिष्ट्ये खालीलपैकी आहेत.
चांगले संशोधन जे आहे त्याची वेगवेगळी वैशिष्ट्ये आहेत स्टुडंटसाठी, फक्त एक गोष्ट सोडली तर किंवा एक ऑप्शन सोडलं तर. आपल्याला ऑप्शन दिले आहेत should be replicable म्हणजे प्रतिकृती योग्य असावे, should be systematic and objective पद्धतशीर आणि उद्दिष्ट असावं त्या रिसर्चचं, should be ethical and unbiased नैतिक आणि निपक्षपाती असावे, D should be unethical and biased म्हणजे अनैतिक आणि पक्षपाती असावे. तर पहिला ऑप्शन प्रतिकृती योग्य असावं म्हणजे त्याचं रिप्लिकेबल असावं, लोकांनी त्याचं अनुकरण करावं, हे चांगली गोष्ट आहे, एका चांगल्या रिसर्चची गोष्ट आहे. पद्धतशीर असावं, त्याचं उद्दिष्ट असावं, कुठलीही गोष्ट करतोय तरी पद्धतशीर आणि उद्दिष्ट असणं ही गोष्ट चांगलीच आहे. नैतिक आणि निपक्षपाती हे तर कॅरेक्टरिस्टिक्सच आहे रिसर्चचं. मग चौथं जे ऑप्शन दिलेलं आहे ते आपल्याला सीच्या अपोजिट दिलेलं आहे की ते अनैतिक असावं आणि पक्षपाती असावं. मग असं जर असेल तर ते गुड रिसर्चचं फीचर असेल का? नाही. मग आपलं करेक्ट आन्सर इथे काय असणार आहे? बी. जेव्हा पण आपण क्वेश्चन वाचतो तेव्हा ते नीट वाचायचं की एक्सेप्ट दिलेलं आहे की कोणतं फीचर दिलेलं आहे हे आपल्याला सांगायचं आहे. मग एक्सेप्ट दिल्यावर आपलं करेक्ट आन्सर बी आलेलं, डी आलेलं आहे, should be unethical and biased. तर अजून काय काय कॅरेक्टरिस्टिक्स आहेत गुड रिसर्चचे? तर research should be focus on priority problems. तर रिसर्चनी मेन प्रॉब्लेम्सवर फोकस केलेला असावा, म्हणजे त्याच्या इश्यूंवरती फोकस केलेला असावा, तेव्हाच त्याचा निष्कर्ष व्यवस्थित निघू शकतो किंवा सोल्युशन्स आपल्याला चांगले मिळू शकतात. The research should be systematic, पद्धतशीर असावा, लॉजिकल असावा म्हणजे तार्किक असावा. Research should be reductive, research should be replicable, research should be generative, research should be an action oriented. हे सगळे जे कॅरेक्टरिस्टिक्स आहेत ते आपल्या गुड रिसर्च आहेत. गुड रिसर्च जर हे सगळे कॅरेक्टरिस्टिक्स एका रिसर्चमध्ये असतील तर तो एक गुड रिसर्च आहे असं आपण मानू शकतो. तर आजचे आपले 10 प्रश्न आणि 10 कन्सेप्ट इथे संपलेले आहेत. आपल्या आजच्या सेशनमध्ये आपण ॲक्शन रिसर्च काय आहेत त्याचे वेगवेगळे पैलू बघितलेले आहेत. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण 10 नेक्स्ट क्वेश्चन्स बघणार आहोत, 10 नेक्स्ट कन्सेप्ट बघणार आहोत नेक्स्ट टॉपिक वरती. आजच्या व्हिडिओसाठी, आजच्या सेशनसाठी thank you.